गेल्या अनेक दिवसांपासून सरकारवर सडकून टीका करणाऱ्या रामदास कदमांच्या मुलाला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेची जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सिद्धेश कदम विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत होण्याची शक्यता आहे. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
रामदास कदम यांच्या दुसऱ्या मुलाची राजकारणात एन्ट्री. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेसाठी सिद्धेश कदम यांची तयारी. अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात सिद्धेश कदम यांना संधी मिळणार. लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांनी मुंबईमधून पहिला लोकसभा उमेदवार म्हणून अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा केली. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेसाठी अमोल कीर्तीकर यांना संधी मिळाल्यानंतर शिंदे गटाकडून रामदास कदम यांचे पुत्र सिद्धेश कदम यांना संधी मिळणार अशी चर्चा आहे. सिद्धेश कदम यांनी अंधेरीत शरीर सौष्ठव आणि फिटनेस स्पर्धेचं आयोजन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली.
आज एक तरुण म्हणून आणि एक युवा सचिव म्हणून आमच्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की एक महाराष्ट्रभर सगळे जे युवक आहेत त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म देण्याचा हा उद्देश आहे आपल्या शिवसेना पक्षातर्फे. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, ते आज ह्या वयात सुद्धा, आता त्यांचा 60वा वाढदिवस गेला, ह्या वयात सुद्धा ते 18-18 तास काम करतात. म्हणजे आम्हाला युवांना त्यांच्याकडून प्रोत्साहन घ्यावं लागतं आणि त्याच अनुषंगाने आज या युवांसाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म देण्यासाठी आज इथे आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिद्धेश यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी केली आहे. अमोल कीर्तीकर यांच्या विरुद्ध युवा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवार म्हणून सिद्धेश कदम यांच्याकडे पाहिलं जातं. सिद्धेश कदम यांनी उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात कामाला देखील सुरुवात केली. मतदारसंघात शाखा उद्घाटनं, पक्षातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, युवा सेना संघटन, पक्षाचे मेळावे, विविध स्पर्धांमधून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न ते करताय. ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी मिळाल्यानं गजानन कीर्तीकर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक नसल्याचं म्हटलं जात आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या बालेकिल्ल्याची जबाबदारी ठाकरेंनी गजानन कीर्तीकर यांच्यावर सोपवली होती. शिवसेनेमधील फुटीनंतर गजानन कीर्तीकर यांनी ठाकरेंचा हात सोडत शिंदेंना जवळ केलं, पण गजानन कीर्तीकर हे एकटेच आले.
मुलगा अमोल कीर्तीकर यांनी ठाकरेंची साथ मात्र सोडली नाही. आता ठाकरेंनी अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा करून गजानन कीर्तीकर यांना कोंडीत पकडलंय. पिता पुत्रांच्या लढाईमध्ये ही जागा कमी होण्याची धास्ती महायुतीला आहे. म्हणूनच सिद्धेश कदम यांच्या नावाचा विचार केला जातोय अशी चर्चा आहे. पण रामदास कदम यांनी तुर्तास सिद्धेश कदम यांच्या उमेदवारीची शक्यता टाळलेली आहे.
पण आज गजाभाऊंचं मी आमचे मतभेद सगळे संपले. आमच्या सिद्धेचं काय वय झालेलं नाही, आणखी 5 वर्ष त्याला थांबायला काही अडचण नाही. 2029 मध्ये आम्ही गजाभाऊंना सांगू आता द्या.
उत्तर पश्चिम मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात युवा नेतृत्व असावं, त्याचबरोबर ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि शिवसेनेची नाळ ओळखणार असावं, या अनुषंगाने सिद्धेश कदम यांना या मतदारसंघातून त्यांचं नाव पुढे केलं जात आहे. मात्र दुसरीकडे चर्चा आहे ती ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत गेलेल्या गजानन कीर्तीकर यांना नेमका याचा राजकीय फायदा काय झाला याची चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह मी Suraj Sawant, Saam TV news, Mumbai.